कळसुआई महोत्सव महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक ऐतिहासिक पाऊल. अकोले तालुक्यातील कळसुआई महोत्सव, जो महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उमेद अभियान आणि महिला व बालविकास विभाग पंचायत समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला गेला. हा महोत्सव महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल ठरला आहे. अकोले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य सोहळा साजरा करण्यात आला, ज्यात शंभरहून अधिक महिला बचत गटांनी भाग घेतला. यावेळी महिला सदस्यांनी हस्तकला, घरगुती उद्योग, कागदी आणि कापडी वस्त्र उत्पादने यांचे प्रदर्शनही आयोजित केले, ज्याने त्यांचं कर्तृत्व आणि मेहनत सर्वांसमोर आणली. या महोत्सवामुळे महिलांना आर्थिक स्वावलंबनाची दिशा मिळाली आणि त्यांच्या कष्टांची योग्य किंमत दिली गेली. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी महिला बचत गटांच्या सदस्यांना शुभेच्छा देताना सांगितले, आपल्या कष्टामुळे आपण केवळ स्वतःचं जीवन सुधारत नाही, तर आपल्या समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहात. या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनात सौ पुष्पाताई लहामटे यांचे विशेष योगदान होते. यांच्या नेतृत्वाखाली महिलांना एक सशक्त मंच मिळाला आणि त्यांच्यातील अपार इच्छाशक्तीची जाणीव निर्माण झाली. महिला सशक्तीकरणाच्या या ऐतिहासिक सोहळ्याने अकोले तालुक्यात एक नवीन ऊर्जा आणली आहे, ज्यामुळे महिलांच्या सामाजिक, आर्थिक आणि मानसिक उन्नतीच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे. कळसुआई महोत्सव केवळ एक सांस्कृतिक कार्यक्रम नव्हे, तर एक समाज परिवर्तनाचे प्रतीक बनले आहे. आमदार साहेबांच्या सूचनेनुसार या महोत्सवाला महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि यावर्षी एकशे वीस स्टॉल लावले. त्यांच्या उत्साहामुळे या कार्यक्रमाचा प्रभावी विस्तार होईल आणि भविष्यकालीन महोत्सवांमध्ये अधिक महिलांना सामावून घेण्यात येईल, असे सूचित केले. या महोत्सवाने एक गोष्ट स्पष्ट केली की महिलांना योग्य मार्गदर्शन, सहकार्य आणि संधी दिल्यास ते कोणत्याही क्षेत्रात उच्च शिखर गाठू शकतात. प्रतिनिधी, Akole nine news, Akole.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर.